नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. अनंत विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज व परमपूज्य कानिफनाथजी महाराज यांच्या कृपेने पादुका दर्शन सोहळा दिग्रस येथे नुकताच संपन्न झाला. या प्रसंगी स्वामी नरेंद्राचार्यजी महाराजांच्या नामघोषाने संपूर्ण दिग्रस नगरी दुमदुमून गेली होती. या आयोजनामध्ये दोनशे पस्तीस भक्तांनी उपासक दीक्षा घेतली आहे. उपासक भक्तांना नामही देण्यात आलेले आहे. या निमित्ताने दिग्रस शहरामध्ये स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या पादुकांची भव्य आणि सुशोभित अशा रथामधून शोभायात्रा काढण्यात आली होती. मुख्य कार्यक्रमाच्या ठिकाणी ही शोभायात्रा पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी विधिविधानुसार स्थापना करून पूजन अर्चन करण्यात आले. त्यानंतर भक्तांना उपासक दीक्षा प्रदान करणे झाल्यानंतर जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराजांचे ऑनलाईन मार्गदर्शन देखील लाभले. जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थांच्या वतीने अनेक समाजोपयोगी उपक्रम राबविले जातात. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांचे पुनर्वसन, महिला सक्षमीकरण अंतर्गत मोफत शिलाई मशीन यंत्र देखील नियमितपणे वाटप करण्यात येते. हा उपक्रम या ठिकाणी देखील राबविण्यात आला. गरजवंत महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या खासदार Bhavna Gavli प्रामुख्याने उपस्थित होत्या. त्यानंतर तत्पूर्वी माजी मंत्री संजय देशमुख आणि इतर मान्यवर देखील या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता महाप्रसादाने करण्यात आली. संस्थांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. अत्यंत रमणीक आणि आध्यात्मिक वातावरण वातावरणामध्ये या कार्यक्रमाची सांगता झाली.